आता आपण बोललो ते इटली, हंगेरी या दोन देशाविषयी. ओव्हरऑल युरोपमध्ये जर सगळीकडेच बघितलं तर युरोपमधल्या सर्वच सरकारी संस्थांमध्ये शिक्षण हे मोफतच आहे. फक्त एक आपोआप एक गोष्ट आपल्यावर जबाबदारी पडून जाते, ते म्हणजे जरी या सर्व देशातलं शिक्षण इंग्रजी भाषेत मिळत असलं तरीही, इंग्रजी भाषेत जरी शिक्षण असलं तरी एकूण कम्युनिकेशन जे तिथलं असतं ते अर्थातच तिथल्या स्थानिक भाषेमध्ये असतं. त्यामुळं तिथले जॉब मिळवायचे असतील किंवा तिथल्या लोकांच्यामध्ये मिक्स व्हायचं असेल तर आपल्याला स्थानिक भाषा येणं गरजेचं आहे. जर आपण इटलीत शिक्षण घेणार असू तर इटालियन लँग्वेज आली पाहिजे, जर जर्मनीत शिक्षण घेणार असू तर जर्मन लँग्वेज आली पाहिजे. ह्याची मात्र खात्री विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे. हां, कारण ही भाषा शिकण्याची अट अशी काही सरकारी नाही किंवा विद्यापीठाची नाही, पण ती आपली गरज आहे. आपल्याला तिकडचे पार्ट टाईम जॉब्स पाहिजेत, आपल्याला तिकडचं फुल टाईम जॉब्स पाहिजेत, मग आपल्याला त्यांची भाषा आली पाहिजे.